Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतच पक्षांच्या केंडरमध्येही हालचाली सुरू. दादरमध्ये संदीप देशपांडे वरुण सरदेसाईंची भेट. माळेगाव कारखान्यात अजितदादांना मोठा धक्का. सांगवी गटातून 45 वर्षाच्या चंद्रराव तावरेंची बाजी. खरीप पेरण्यांच्या तोंडावर राज्यात युरिया आणि डीएपी खतांचा तुटवडा. पेरण्यापूर्वीच शेतकऱ्यांची दमछाक. सचिन तेंडुलकरने मराठीच्या मुद्द्यावर का बोलावे, शरद पवार यांचा सवाल. मोर्चात सहभागी होण्याबाबत म्हणाले. राज ठाकरे यांची अवस्था हसण्यासारखी, गुणरत्न सदावर्तेंची बोचरी टीका, अशी उडवली आरोपांची राळ. मराठीसाठी ठाकरे बंधू एकत्र येणार, काँग्रेसची भूमिका काय, पहिली प्रतिक्रिया समोर. राज ठाकरे आणि संजय राऊत यांचे एकमेकांना 2 वेळा फोन, काय बोलणं झालं, राऊत यांनी सांगितलं काय घडलं. महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडणार उद्धव राज ठाकरे एकत्र मोर्चात, संजय राऊतांचं ट्विट काय. महाराष्ट्रात लोक हिंदीच्या विरोधात नाहीत, हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही. भाजपला मोठा धक्का, नेत्याचा तडकाफडकी राजीनामा, शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार. संजय राऊताची तुरुंगात वेगळी सेटिंग, अग्रलेख कसं लिहायचे, अनिल देशमुखांचा मोठा गौप्यस्फोट. खेड तालुक्यातील विष्णू भगत लिंब कदमांचा भास्कर जाधवांबद्दल पुन्हा मोठा गौप्यस्फोट. राज ठाकरेंच्या मोर्चाला जाणार का, शरद पवारांनी थेट सांगून टाकलं आम्ही. निवडणुकीच्या आधी डोंबिवलीत मोठी राजकीय घडामोड घडणार, ठाकरे गट सक्रिय, कुणाच्या कोणासोबत गाठी भेटी. कल्याणच्या 17 जागांसाठी आरपारची लढाई, आमदार खासदारही प्रचारात, महायुती की महाविकास आघाडी कोण उधळणार गुलाल. विदर्भात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा, या जिल्ह्यांना हाय अलर्ट. आई घरात मुलगा दारात, कल्याणमध्ये नागरिकांच्या सतर्कतेमुळे टळली मोठी दुर्घटना, नेमकं काय घडलं? कोणी माझ्यावर प्रेम करत नाही, सावळ्या रंगामुळे अपमान, उचललेले भयानक पाऊल. पाठलाग आणि रेकी रात्रभर चौकशी, ईशान सिद्दीकी यांचा पाठलाग करणाऱ्यांना का सोडलं, मोठं कारण समोर.
राजकारणासाठी मराठी, स्वतःच्या कुटुंबियांकरिता इंग्रजी व इतर विदेशी भाषा, भाजपच्या अमित साटम यांचा सवाल, ठाकरेचं नाव न घेता टीकास्त्र. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, आलिशान मर्सिडीजने 3 वेळा पलटी मारली आणि नाशिकच्या प्रसिद्ध उद्योजकाचा मृत्यू. राजन उद्धव ठाकरेंचा मोर्चा मी निघू देणार नाही, सदावर्तेंचा इशारा, हिंदी भाषेवरूनही तोडले तारे. काहीतरी मर्यादा ठेवा, पुण्यात नामांतरावरून लागलेल्या बॅनरवरून संताप, मेधा कुलकर्णी यांना रडू कोसळले.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.